कोरोना सदृश्य एच एम पी व्ही व्हायरसचा देशात रुग्ण आढळला आणि त्याचा परिणाम थेट शेअर बाजारावर झाला. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी मुंबई बाजाराचा निर्देशांक एक हजार दोनशे अठ्ठावन्न अंकांनी घसरला, तर निफ्टीमध्ये तीनशे अठ्ठ्याऐंशी अंकांची घसरण झाली. त्यामुळे एका दिवसात गुंतवणूकदारांचं दहा पूर्णांक त्र्याऐंशी लाख कोटींचं नुकसान झालं.
भारतीय शेअर बाजारात आज वेगळ्याच कारणानं पडझड झाली. कोरोनासारखाच H M P V virus आता जगभर चर्चेत आहे. भारतात या व्हायरसचा पहिला रुग्ण आढळला आणि गेल्या आठवड्यात तेजीत असलेला शेअर बाजार आज खाली आला. सुमारे एक हजार दोनशे अठ्ठावन्न अंकांनी सेन्सेक्स घसरला आणि सत्याहत्तर हजार नऊशे चौसष्ट अंकांवर बंद झाला, तर तीनशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सत्तर अंकांनी घसरून निफ्टी तेवीस हजार सहाशे सोळावर बंद झाला. B S E mid cap index दोन पूर्णांक चव्वेचाळीस टक्क्यांनी तर स्मॉल कॅप इंडेक्स तीन पूर्णांक सतरा टक्क्यानं घसरला. मेटल, रिअल इस्टेट, पॉवर आणि ऑइल आणि नॅचरल गॅस या क्षेत्रातील कंपन्यांच्या शेअर्सना आज सर्वाधिक फटका बसला. परिणामी आज एका दिवसात शेअर बाजारातील गुंतवणूकदारांच्या संपत्तीमध्ये दहा पूर्णांक त्र्याऐंशी लाख कोटी रुपयांची घसरण झाली आहे.